नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज रात्री म्हणजे विदर्भाकडे पाऊस येणार आहे. उद्याच्या म्हणजे 8, 9 आणि 10 पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात म्हणजे आता 10 तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये 10 तारखेपर्यंत आता भाग बदलत पाऊस पडणार आहे, पण जास्त पाऊस पूर्व विदर्भात पडणार आहे आणि त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात पडणार आहे. त्यानंतर मराठवाडा आणि मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र दररोज भाग बदलत मध्ये 10 तारखेपर्यंत पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि ज्या ज्या ठिकाणी खूप पाऊस आहे त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी म्हणजे 11 तारखेपासून म्हणजे 11 ऑगस्ट ते 16 ऑगस्टच्या दरम्यान राज्यामध्ये सूर्यदर्शन चांगलं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर हे सूर्यदर्शन खास करून जास्त मराठवाड्याकडे असणार आहे. म्हणजे सूर्यदर्शन कोणत्या जिल्ह्यात होईल, एक लातूर जिल्ह्यात होणार आहे, त्याच्यानंतर उस्मानाबाद जिल्ह्यात होणार आहे, सोलापूरकडे होणार आहे, नगरकडे होणार आहे, बीडकडे होणार आहे, परभणीकडे होणार आहे, संभाजीनगर होणार आहे, जालना जिल्हा होणार आहे, त्याच्यानंतर हिंगोली होणार आहे, नांदेड देखील होणार आहे. म्हणून राज्यात या भागात जरा जास्त सूर्योदय म्हणजे मराठवाड्यात समजा जास्त सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आता या 5-6 दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे कामे करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, 18च्या नंतर परत पुन्हा राज्यामध्ये 19 ऑगस्टपासून 19, 20 ते 24 ऑगस्ट दरम्यान परत एक पावसाची शक्यता आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याचा अंदाज नंतर दिला जाईल, पण तरी एक माहीत असं म्हणून सांगतो, 18च्या नंतर परत एकदा पाऊस वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.